तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज वार आणि खुशी गेली शाळेत, श्रेयांशला नेहमीप्रमाणे झोपी लावून दिलं आहे. आणि आज असंच ठ म्हणजे काय करू काय करू, कारण दररोज दररोज तरी दाखवणार काय तुम्हाला. मग त्याच्यामुळे म्हटलं आता भाजीपाला पण आणला आहे मिस्टरांनी, तर म्हटलं मग आता ज्या ज्या रेसिपी येते मला बऱ्यापैकी तर त्याच तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावा. तर मी रेसिपीचा एक वेगळा व्हिडिओ शूट केला आहे, तर तो नक्कीच टाकणार आहे मी. तर आता एवढ्यात ना रेसिपीचे थोडे जास्तच व्हिडिओ येतील माझे, कारण कसं आहे भाजीपाला म्हणजे आणलं ना जी रेसिपी बऱ्यापैकी बनवता येते ना तर मग तिचे करते शूट मी, पण जे कॉमन आहे तर त्याचं काही एवढं म्हणजे शूट वगैरे करत नाही. तर मग त्याच्यामुळे मी आत्ता ना एवढ्या थोड्या रेसिपींचं जास्तच मनावर घेतले, कारण दररोज दररोज तेच तेच रुटीन दाखवून पण बोर होऊन जातात सगळे. तर म्हटलं मग आता थोडंसं आहे ना जोपर्यंत आहे भाजीपाला बऱ्यापैकी तोपर्यंत रेसिपी करत जाऊ शूट आपण. आणि आता आहे ना या बघा इथे ना भाजी शिजू राहिली मस्तपैकी वांग्याची. आणि हे बघा हा आहे माझा ट्रायपॉड. <laughs> तर असाच जुगाड करावा लागतो. ट्रायपॉड तुटून गेले माझे, दोन होते, एक मिस्टरांनी त्यांच्यासाठी बोलावला होता आणि एक श्रेयांच्या वेळा आहे ना आम्ही आमच्या कुळदेवीला गेलो होतो मध्य प्रदेशमध्ये. तर मग तिकडं फोटो असं म्हणजे तेव्हा काय मी व्हिडिओ म्हणजे ब्लॉगिंग स्टार्ट नव्हती केली, तर मग तिथं फोटो व्हिडिओ काढायसाठी घेतला होता, पण तो काय मी नेलाच नव्हता. मग तो वापरला पण तो बी गेला तुटून, कारण त्याची क्वालिटी एवढी काही खास नव्हती. तर मग आत्ता बोलवलं आहे मिस्टरांनी, ऑनलाईन बघितलं होतं काल, त्यांनी नाशिकला गेले होते तिथं पण आहे ना तिथं ते सेल्फी स्टँड भेटायचं, ट्रायपॉड भेटतच नव्हता. तर मग म्हटलं ऑनलाईनच बोलू, तर मग आता ऑनलाईन केला आहे ऑर्डर. तर आता काय माहिती ते कधी येतं. आणि आज गिरणी आवरायची मला, कारण बघा तिथं आहे ना दळणं दळून दळून आहे ना, आणि हे एक दळण दळून ठेवलं आहे मी, आणि दळणं दळून दळून पीठ सांडतं किंवा मग बरं पीठ गेलं म्हणजे थोडंसं खराब होणारच. तर म्हटलं मग आज गिरणी आवरू आपण, कारण तिथलं थोडी साफसफाई झाली पाहिजे. आणि त्याच्या गिरणी म्हणजे दळणं दररोज असल्यामुळे ना दररोज क्लीन नाही करता येत, तर त्याच्यामुळे ना मग म्हटलं आज करून घेऊ. मग आणखीन दोन तीन दिवसांनी म्हणजे असं दोन तीन दोन तीन दिवसानंतर साफ करत असते मी. तर भाजीला मस्तपैकी बाई इथं उकळी फुटली आता. आता थोडासा गॅस कमी करून देते, नाही तर मग आहे ना तरी निघून जाईल त्याची. तर मग थोडासा आता आहे ना कमी केला आहे गॅस आणि उकळून देते मस्तपैकी. धुणं भिजून ठेवलं आहे, भांडे नेले बाहेर. आणि आज देवाचं ताट तांब्या घासायला काढलं आहे. दिवा आहे ना गरम पाण्यामध्ये भिजत घातलं आहे, दाखवते मी तुम्हाला. बघा दिवा आहे ना इथे ना गरम पाण्यामध्ये भिजत घातला, तर कारण आहे ना म्हणजे दिवा दिवसभर जळून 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 खूपच त्याची अवस्था खराब झाली. म्हणजे मी घासत राहते मध्ये मध्ये गुरुवारी किंवा मग असं दहा पंधरा दिवसाच्या नंतर, पण एवढ्यात ना घसलाच नाही मी, माझ्या लक्षातच नाही राहिलं, त्याच्यामुळे जास्तच खराब होऊन गेला. तर म्हटलं मग आता आहे ना तो गरम पाण्यामध्ये भिजत घालू राहिले मी. आणि आता ना एक ट्रिक सांगणार आहे मी याची दिव्याची, पण दिवा कसा क्लीन करायचा लवकर. तर आता मी घातला आहे गरम पाण्यामध्ये भिजत, पण आता आहे ना एक साईडला मी तुम्हाला हे पण दाखवते का एवढा खराब आता आहे बघा, तुम्ही बघून घ्या दिवाची अवस्था अवस्था कशी आहे.
आणि स्क्रीनशॉट घेऊन ठेवा वाटलंच तर. क्लीन झाल्यावर बघा अगदी म्हणजे काहीच मेहनत नाही लागत, इतक्या सोप्या पद्धतीने क्लीन होतो. तर चला आता आपण आहे ना दिवा ना मस्त स्वच्छ करू. तर हे बघा इथे आहे ना मी पातेल्यामध्ये पाणी तापत ठेवलं आहे आणि आता याच्यामध्ये सगळ्यात आधी टाकायचं आपल्याला लिंबू पिळून घ्या किंवा मग असाही टाकला चालेल. श्रेयांश उठला, अर्धी फोड टाकली मी आणखी म्हणजे पूर्ण एक लिंबू आपल्याला टाकायचं, कारण दिव्याची अवस्था माझी जास्तच खराब झाली आहे. आता लिंबू टाकलाय, यानंतर थोडासा आपण सोडा टाकायचा आहे ना. मी आपला जो खायचा सोडा असतो ना तो तो घेतलाय आणि तो थोडासा बऱ्याच पडला तर ठीक आहे चालेल, काय अडचण नाही. हे बघा आता आहे ना यामध्ये टाकायचं आपल्याला लगेचच दिवा. आणि इथे आता थोडीशी आपण आहे ना जी आपली धुणं भिजवायची निरमा पावडर राहते ना तर ती टाकायची आहे. मी अगदी थोडीशी टाकते, ठीक आहे, एवढी भरपूर होऊन जाईल. आता याच्यामध्ये पितांबरी टाकली तर ठीक आहे किंवा नसली तर चालेल, किंवा एखादं लिक्विड असलं ना तर ते पण टाकू शकता. मी थोडीशी पितांबरी टाकते कारण की माझ्याकडे लिक्विड कोणतंच नाही आहे, भरपूर होईल एवढी. आता आहे ना मस्तपैकी याला आहे ना उकळ्या येऊन द्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती कमीच ठेवायची, कारण की ना हे ना ओतू जातं, त्याच्यामुळं हलवीत राहायचं म्हणजे कसं सगळीकडून साफ झाला पाहिजे चांगला. हे बघा इथं तुम्ही फरक बघू शकता लगेचच किती खराब होता. आणि असं जरी चोळलं ना तरी निघू राहिलं ते, पण आता आम आपण आहे ना थोडं जास्त साफ करायचं, त्याच्यामुळे उकळून देऊ मस्त. काय रे उठून आलाय मस्त. काय घेतलं पोंगा? बाप्पाला दिला का पोंगा? बाप्पाला दिला पोंगा? बाप्पाला दिला? बाप्पाला देऊन या जा, बाप्पाला देऊन या पोंगा. बाप्पाला नुसत्या ह्या ह्याच करतो. हा ती टोपी डोकं झाकायला आहे का कान झाकायला आहे? <laughs> टकलू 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 टकलू. माझी बाई टकली कुठे आहे? भाजी आहे, भाजी आहे. का मस्तपैकी ना उकळू राहिलं, असंच उकळून द्यायचं आहे छानपैकी. आणि पूर्ण तेलकटपणा जो आहे ना तो याचा आपोआप याच्यामध्येच निघून जाईल तेलामध्ये. मग थोडंसं घसणीने आपल्याला घासावं लागेल. तर आता याला मी उकळून देते. तर हे बघा मी ना इथं दिवा थोडा पालथा करून ठेवला होता, कारण मधली घाण जी आहे ना ती निघाली पाहिजे जास्त करून. तर हे बघा, हे बघा कशी मोकळी होती. हे बघा, हे बघा अगदी जशी साय निघते तशा प्रकारे निघते. हे बघा दिसत असेल तुम्हाला. आता इथे जरी घसले ना हा असं गरम गरम याच्यात तरी निघोल, पण आपण आहे ना कशाला उगाच एवढी मेहनत करायची. आणखीन थोडेसं आपण जे आहे ते याला हे करून घेऊ, उकळून घेऊ आणि त्यानंतर मग घासणीने घासला की अगदी व्यवस्थित निघून जाईल. हे बघा कशी निघतो हा बघा दिसतोय का? मी अगदी चाकूनीच फिरवते तरी निघून जाऊ राहिली सगळी घाण.
तर इथे ना बाहेर बा जो हा दिवा जो आहे ना तो मी घसत होते, कारण की मोरीमध्ये ना मी भांडे म्हणजे आता घसणं बंद केलं आहे त्याच्यामुळं, आणि शेवटी हा दिवा होता देवाचा, तर मग त्याच्यामुळं मग मी बाहेरच घेऊन गेले होते घासायला. तर त्याच्यामुळे ना थोडीशी म्हणजे ब्लर होतो आहे आणि एवढा खास फुटेज जी आहे ती आलेली नाही आहे, तर तेवढ्याकरता माफ करा. आणि बघा अगदी पाच मिनटंसुद्धा नाही लागले मला हा दिवा साफ करायला, अगदी म्हणजे पाच एक मिनटातच होऊन गेला आहे. म्हणजे टोटल जर टाईम धरला तर सात ते आठ मिनटामध्ये आपला दिवा जो आहे तो एकदम क्लीन झाला आहे. आणि तुम्ही बघत असाल आधीचा दिवा किती ख घाण झालेला होता, म्हणजे अगदी तेलकट झाला होता, कितीही घासला असता तरी निघाला नसता एवढा स्वच्छ. पण हा बघा अगदी झटपट निघून गेला आहे. आणि इथे बघा एकदम नव्यासारखा जो आहे तो आपला दिवा दिसतोय. तर ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा मला.
घशीत बसला असताना तर अर्धा एक तास तरी कुठंच नसता गेला. तर हे बघा अगदी पंधरा वीस मिनिटामध्ये आपला जो आहे घासायला तर पाच मिनिटंसुद्धा नाही लागलेले मला. स्त्रियांचा चालू आहे गागट आता, त्याचं काय म्हणणं आहे बाप्पा आहे सांग. हे बघा किती छान दिसतोय, अगदी नव्यासारखा, कुठंच घाण नाही. पण जर आणखीन घासला असता तर इथली सुद्धा निघाली असती, पण श्रेयांश काय करून देईना मला. तर हे बघा अगदी नखाने करते मी तरी निघू राहिलं ते, पण श्रेयांश काय बघा असे रिकामटे कामं करतो तो. हां दे इकडे चाल, बाप्पाला लावून देऊ दे चाल. किती छान दिसतोय बघा अगदी नव्यासारखा.
तर आता इथे मी ते दिवा ते घासून घेतलं, त्यानंतर घेतलं पीठ मळायला, कारण टाईम पण होत आला होता आणि भूक पण लागायला लागली होती. त्याच्यापेक्षा म्हटलं चला पो पोळ्यांचं जे पीठ आहे ते मळून घेऊ. आणि श्रेयांची बघा लुडबुड चालूच राहते त्याची, काही ना काही, एकतर पाणीच गेलं नाही तर पीठच मागल, पण त्याला जर सांभाळायच्या नादी लागलं ना दुपार होऊन जाईल, तो असं एक काम करून देणार नाही. मग त्याच्यामुळे ना त्याला म्हणजे असं सो सोबत सोबतच घेऊन सगळं काम करावं लागतं. जेव्हा तो झोपल तेव्हाच म्हणजे मी एकटी फ्री होऊन काम करू शकते, नाही तर मग सारखं त्याला बघत बघत कामं करावं लागतं. आणि हे बघा इथे आता पीठ मळून झालं आहे, आता हे थोड्या वेळ भिजत ठेवून देईल मी आणि एखादं काम करून घेईल आणि त्यानंतर मग पोळ्यांना सुरुवात करील. तर हे बघा इथे ना आता पीठ मळून भिजत घालून दिलं आहे, म्हटलं थोड्या वेळ भिजल. आणि बघा आपली जी आपण रेसिपी शूट केली ना वांग्याची भाजी, तरी बघा किती छान दिसते. आणि इथे बघा स्त्रियांचं काय चालू आहे.
तो दिवा घेऊनच खेळत होतो. म्हटलं लावून देईल, पण त्याने काही दिलाच नाही. त्या दिव्यासोबतच खेळत होता. म्हटलं मग आता खेळतोय ना, खेळूनच देऊ आपण. त्यानंतर मग निघालो बाहेर. त्याला म्हटलं बी पीठ जोपर्यंत भिजतंय तोपर्यंत बाहेरचे कामं आटपून घेऊ म्हणून.
ए फॉर आबा, आब्बा बरोबर आहे. ए फॉर आब्बाचे, बी फॉर <laughs> काय? बी फॉर <laughs> चला. तर आता आहे ना सगळं आवरलंय आणि मी जेवण झालं माझं आत्ताच. आणि ना त्या दिवशी सासूबाई नांदूर टेकवरून आल्या ना, तेव्हा ते खवा आणला होता. तरी बघा मस्त असा खवा गरम केलाय मी आणि आता तोच खाते. जेवण झालं, थोडंसं गोड खावा म्हटलं तर आता खवा गरम केलाय आणि तो खाते आणि त्यानंतर मग आवरायला सुरुवात करू. तर चला आता मी खवा खाऊन घेते आणि मग भेटते. तर बघा आता श्रेयांश बी उठला, खुशी आली शाळेतून आणि खुशी खाऊ राहिली तो खवा मी गरम केला होता तो. आणि मिस्टर आले जेवायला, आता चिरू राहिले सॅलेड मस्तपैकी. हे बघा टमाटर, कांदा, मुळा, बीट आणि काय झालं आज केलेली वांग्याची भाजी मस्त. बघा खाऊन सांगा कशी झाली भाजी.
आता बघा मी भाजी खातोय बरं का. कशी कशी लागते सांगतो मी. हा
बच्चों के लिंक चेक करते हैं और ये तो इंडिया में बैन है.
छान आहे, छान हो.
हा चांगली आहे का?
का नाही बुद्धी वाढती. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेचार आणि आत्ता आहे ना मी पाणी वगैरे भरून घेतलंय. देवाचे जे भांडे घासायचे होते म्हणजे ताट तांबे तर ते घासून आहे ना बाहेर श म्हणजे उन्हात ठेवले पुसून सुकायसाठी. आणि त्याचा काही व्हिडिओ काढला नाही कारण फोनमध्ये चार्जिंगच नव्हती राहिली माझ्या, मग चार्जिंगला लावला होता आणि आत्ताच घेतलाय. म्हटलं मग करावं थोडीशी परत सुरुवात आणि बघू. आता ब्लॉग खूप मोठा होऊन जाऊ राहिला दोन दिवसापासून, त्याच्यामुळं म्हटलं आधीच्या याच्यावर आलं पाहिजे कारण खूप मोठे मोठे ब्लॉग पण बघायला कंटाळा येतो, त्याच्यामुळं म्हटलं थोडे छोटे छोटेच करूया आता. तर चला आजचा ब्लॉग एवढाच होता आणि आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून जे सबस्क्राईबच्या पुढं घंटीचं बटन येतं ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्हाला सगळ्यात आधी बघायला पण भेटत जातील. तर छान छान अशा कमेंट्स करत जा आणि जे ऑलरेडी करतात छान छान कमेंट त्यांच्या सगळ्यांसाठी धन्यवाद खूप खूप मनापासून. नवीन कोणी आले असेल चॅनलवर, पहिल्यांदाच आलं असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया उद्याच्या एक नवीन ब्लॉगमध्ये किंवा उद्याच्या एक नवीन रेसिपीमध्ये. तर चला, श्री स्वामी समर्थ.